एक फुटापासून चाळीस फुटापर्यंत गणपतीचे आकर्षक असे दागिने इथे मिळतात. या ज्वेलरी शॉपची खासियत म्हणजे चार हजार प्रकारचे व्हरायटी आहेत, स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. सिंगल पीस पण इथून आपण खरेदी करू शकतो. पंचवीस ते तीस रुपयामध्ये दागिन्यांची सुरुवात होते. स्वतःचा व्यवसायाचा श्री गणेशा करू शकतो. डिलिव्हरी होते. शिवाय आपण दिलेल्या साईजमध्ये इथे पाहिजे तसे दागिने करून मिळतात.
गणपतीच्या ना असं मुकुटावर असं घातलं तर कसला वाटेल ना.
तुमच्या सर्वांच्या मनातले प्रश्न विचारण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आपण गेल्या महिन्यामध्ये एक व्हिडिओ केली होती जी गणपतीच्या रिलेटेड होती आणि ज्या ठिकाणून आपण होलसेलनी दागिने वगैरे घेऊ शकतो. तुमची सर्वांची मागणी लक्षात घेता, म्हणजे वेगवेगळे मेसेज वगैरे कमेंट वगैरे लक्षात घेता आपण आज सेम व्हिडिओ करायला आलो आहे. पण आपण या ठिकाणावरून सिंगल दागिने पण घेऊ शकतो. यांची खासियत म्हणजे यांची स्वतःची फॅक्टरी असल्यामुळे यांच्याकडे खूप सारे दागिने आहेत. म्हणजे गणपती गौरीचे अगदी अर्ध्या फुटापासून ते चाळीस फुटापर्यंत यांच्याकडे दागिने मिळतात. स्वस्त असतात, मस्त असतात. शिवाय अजून एक गोष्ट म्हणजे इथून आपण स्वस्तामध्ये घेऊन आपण आपला बिझनेस करू शकतो किंवा आपल्या घरच्या गणपतीसाठी आपण सिंगल पीस पण या ठिकाणावरून घेऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी आहे. तुमच्या सर्वांच्या मनातले प्रश्न विचारण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. म्हणजे किंमत म्हणा, त्यांची व्हरायटी म्हणा, डिलिव्हरी म्हणा, स्पेशालिटी आणि इतर गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आहे तो दाढी सेट मार्ग. इथे आहे ते आदित्य प्लाझा, इथे the Malad सहकारी बँक लिमिटेड आणि इथून आपण आल्यावरती या गल्लीमध्येच इथे हे ज्वेलरीचं शॉप आहे आणि इथेच आपण चाललोय. तर हे बघा, आता आपण यांच्या शॉपमध्ये आलो. इथे बघा, आले आले इथे आतमध्ये बघा गणपती बाप्पा मोरया, सगळ्या प्रकारचे दागिने इथे सजवलेला गणपती इथे डिस्प्लेसाठी ठेवलेला आहे. आणि इथे आहे दिलकुश. नमस्कार, कसं बरं आहेस ना?
नमस्कार. हो.
हां, ॲक्च्युली कसं आहे की लास्ट टाईमला आपण व्हिडिओ केली होती पण ती होलसेलची होती लोकांना बिझनेससाठी. पण लोकांची अशी डिमांड होती की सिंगल पीस पण त्यांना गरज असते म्हणजे घरच्या गणपतीसाठी. त्याच्यामुळे म्हटलं की तुझ्या या शॉपवरती जाऊन व्हिडिओ करूया. तर तुझ्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे दागिने आहेत इकडे म्हणजे?
माझ्याकडे टोटल चार हजार डिझाईन्स आहेत दागिन्यांमध्ये.
अच्छा, हां,
त्याचसोबत माझ्याकडे ते पंधरा ते वीस फूटपर्यंतचे बाप्पांचे दागिने मिळतील.
ओके. तर चला आता आपण सगळ्या ज्या प्रोडक्ट आहेत त्यांच्या जे ज्वेलरीचे ते आता बघायला चालू करतो. पहिली आपण कुठली बघणार आहे?
ही सोनपट्टी आपण सुरुवात करूया.
ओके.
हां.
हो.
वाव भाई, गण घरच्या गणपतीला असं सोंडेवरती असं कसला वाटेल ना.
छान छान.
हा छोट्या गणपतीसाठी आहे ना,
हां.
हो.
आणि हा आपण एक मला वाटतं एक तीन एक फुटाच्या गणपतीसाठी वापरू शकतो.
बरोबर.
ओके, आता समजा हा घ्यायचा झाला, मला याची डिझाईन आवडली तर ह्याची प्राइस काय असेल?
याची पकडा पंधराशेच्या रेंजमध्ये सुरुवात होईल याची.
ओके, पंधराशेच्या रेंजमध्ये.
हो.
आणि सगळे आपल्याकडे म्हणजे वन ग्रॅम गोल्ड पॅटर्नमध्ये आहेत ना?
One gram gold plated
okay. आणि काम पण आपण इथे बघू शकतो, एकदम बारीक बारीक काम केलेलं आहे ज्वेलरीमध्ये. आणि मग हे ते घरच्या गणपतीसाठी झाले बघा, हे वगैरे असे वगैरे मस्त मस्त दिसतात असे छोटे मोठे. आणि मग मोठ्या गणपतीसाठी पाहिजे असेल तर कुठला आहे का सर बघण्यासाठी?
आहे ना.
ओके, मस्त वाटत ना पण. आणि पण प्रत्येकाची डिझाईन इकडे वेगळी वेगळी आहे.
हो. हा बघ मोठावाला.
हे बघ, हा हे बघा मोठ्या गणपतीचे आलेले आहेत इथे.
हा एक बाहेर काढून बघतो जरा.
हो, हे चिंतामणी सोनपट्टी आहे याचं नाव.
वा, अच्छा, चिंतामणी सोनपट्टी.
हो, त्याचसोबत ही दगडूशेठची गणपती
हा.
हा, अशा प्रकारचं म्हणजे वेगळ्या वेगळ्या याच्यातून.
सोनपट्टीही भेटेल.
आणि तुमच्याकडे कुठलीच डिझाईन मला अशी सेम नाही वाटत आहे.
बरोबर.
ओके, इथे काय आहे?
हे मयूरपंख मध्ये भरपूर रेंज आहे आपल्याकडे.
ओके, मयूरपंख म्हणजे ते मुकुटामध्ये लावण्यासाठी किंवा हातामध्ये पण ठेवू शकतात कोणी पण.
हो, आणि बरोबर,
वा, मस्त वाटतात रे हे मयूरपंख. भाई असे पॅकमध्ये पण आहेत आणि असं ओपनमध्ये पण मयूरपंख आहे.
छान छान वाटतं ते, मस्त वाटतंय.
हां, ह्याची काय प्राईस आहे तरी पण? ह्याची घ्यायचं झालं तर
हे दीडशेपासून चालू आहेत सर्व.
दीडशे रुपयापासून मग पुढे किती पण साईजमध्ये तुमच्याकडे मिळेल.
बरोबर. हो
ओके, आणि ते बघा ही बिग बाली, ही मोठ्या गणपतीची बिग बाली आहे.
हा.
आणि लहानमध्ये पण असेल का बाली अशी?
हो, लहानमध्ये पण.
हा, हे बघा इथे आहे, मिळाली मिळाली.
बरोबर.
आता ही छोटी जर छोटी घ्यायची झाली तर कशी आहे ही?
ही छोटी पंचा पन्नास रुपयापासून सुरुवात आहे.
पन्नास रुपये, म्हणजे घरच्या गणपतीसाठी आपण घेऊ शकतो फक्त पन्नास रुपयामध्ये. आणि इथे सार्वजनिकची आणि वेगळ्या वेगळ्या इथे डिझाईनमध्ये पण दिसते.
हे काय आहे?
हे कान बोलतात त्यांना.
अच्छा, हा काय?
अच्छा, कानावरती जोडी पण मिळेल, जोडी येणार नाही.
बरं, हो, जोडी येणार, जोडी.
ओके, ह्याची काय प्राईस आहे?
याची साडेपाचशेपासून सुरुवात आहे.
ओके, साडेपाचशे रुपयापासून सुरुवात आहे.
बरोबर.
आणि इथे आपण बघू शकतो भरपूर सारी व्हरायटी आहेत या ठिकाणी. आणि इथे आता कंटी ना?
हो, हे मोदकार
ओके,
डिझाईन्स आहेत आपल्याकडे.
हा बघा मोदकहार आहे इथे, जास्वंदाची माळ आहे, म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इथे मिळत आहेत. अरे कंट्यांचे प्रकार बघा ना किती आहे, भरपूर सारे आहेत एकदम. हे बघ, हा तो जास्वंदाचा आहे.
हा पण वेगळाच आहे. हा कुठला? दुर्वांचा हा जास्वंद.
हा भारी आहे. हा पण मस्त वाटतो बघ, हा पण छान वाटतो एकदम.
हम्म.
हा एकदम भरलेला वाटतो. आणि मोदक ह्याची काय प्राईस आहे तरी पण?
यांची किती बोललेले?
हे तीनशेपासून सुरुवात आहे सगळ्यांची.
तीनशे रुपयापासून. ओके, हे घरच्या गणपतीसाठी झाले.
हे दुर्वा
हां,
हे जानव जानव
जानवा.
जानवं जानवं.
हा.
आणि मग सार्वजनिकसाठी घ्यायची झाली तर अशी?
हो, सार्वजनिकसाठी ही पाच फुटापर्यंत.
बापरे, केवढा आहे.
ओ भय, केवढा बाय तो. मग हा लालबागच्या राजाला पण आरामात होईल, त्याला पण मोठा होईल, हा एवढा मोठा आहे.
बरोबर. त्याचसोबत असे आहेत तीन फुटाचे पण आहेत आपल्याकडे.
हा, म्हणजे छोट्या मंडळासाठी, म्हणजे ही एक मला वाटतं एक दहा एक फुटाच्या मूर्तीसाठी करेक्ट आहे आणि एक वीस पंचवीस फुटासाठी मस्त वाटतात एकदम.
हो, बरोबर.
आणि इथे बघा छोटे छोटे मोदक पण दिसतात गणपतीच्या हातावरती आपल्या ठेवायला, मस्त वाटतात हे पण.
हा.
हा बघ, हा पण छान आहे एकदम, काम पण याचं मस्त वाटतं रे मोदकाचं.
मस्त मस्त.
हा मोदक कसा घ्यायचा झाला तर?
हा मोदक मोदक आपल्याकडे पन्नास रुपयापासून सुरुवात आहे सर्व रेंज.
हा.
ओके, हा बघ कसला वाटतो ना, भारी.
छान वाटतो.
आणि त्याला एकदम काम पण एकदम बारीकीने केलेलं आहे, मस्त वाटतंय. ह्याच्यामध्ये काय मुकुट आहेत ना?
हो, याच्यामध्ये मुकुटचे डिझाईन्स आहेत.
ओके, हे बघा इकडे मुकुट आहेत, आपण बघू शकतो गणपतीचे मुकुट सर्व, म्हणजे छोट्यापासून मोठ्यांपर्यंत.
हे डायरेक्टवाला, हे कमानीवाला आहे, म्हणजे डबल बोलतात ना कमान.
हा, म्हणजे बॅक साईडला ती प्रभावळ टाईप असं ते.
बरोबर.
हे बघ, हा हा छोट्या गणपतीसाठी आहे, म्हणजे घरगुती गणपतीसाठी. ह्याची काय प्राइस आहे?
हा पडेल तुम्हाला एक तीनशे रुपयापासून सुरुवात.
हा तीनशे रुपयापासून. ओके, आणि वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये आहे तिकडे. आणि मोठ्या बघायचं झालं तर?
मोठ्यांमध्ये आहे ते बघा,
अरे हा
मोठे जे गणपती आहेत आणि
हो.
हा मोठ्या गणपतीचा फ्रंटवाला हा पण छान वाटतो एकदम.
गौरी आहेत. हो, हे डबलवाला आहे.
ओके, आणि डोमचे आहेत का तुमच्याकडे जे पूर्ण आपण मुकुटा करतो?
डोममध्ये पण आहेत.
ओके, दाखवा ना डोमचे.
हे आपण याच्यामध्ये बघू शकता. त्याचसोबत अशा प्रकारे.
बो
मस्त आहे. ह्याची तरी रेंज कितीला पडेल?
हे थोडा कॉस्टली पडतो, ते सहा हजारच्या वरतीच पडतो.
हा. अच्छा.
अच्छा, पण त्याचं काम बघ, एकदम एकदम कोरीव काम दिसतंय, एकदम भारी रे.
काम मस्त आहे.
आणि गणपतीच्या पण असं मुकुटावर असं घातलं तर कसला वाटेल ना.
हम्म.
इथे आपण बघू शकता आपल्याकडे गणपती आहे,
हा बघा, इथे सॅम्पल म्हणून ठेवलेले आहे गणपतीसाठी. हा बघा, हा डोम मुकुट आहे आणि हा डोम मुकुट इथे गणपतीला लावलेला आहे, मस्त वाटतोय.
सेम आहे तो मुकुट.
अच्छा, हे सेम. आणि असे तुमच्याकडे तरी किती पॅटर्न असेल तरी पण याच्यामध्ये?
माझ्याकडे सहा पॅटर्न्समध्ये आहेत.
अच्छा, पण भारी वाटतं एकदम,
हो,
हा.
मला खूप आवडला. आणि याची साईज कशी, म्हणजे कुठल्याही साईजमध्ये मिळून जाईल ना?
हे तुमचा जर साचा असेल तर मी त्या साच्यानुसार बनवून देईल.
ओके, पण ह्याचा एक प्रॉब्लेम असतो की म्हणजे कसं लोक माप न काढता डायरेक्ट घेऊ शकत नाही हा.
त्याला होऊ होऊ नाही शकणार.
एक हां एक तर मूर्तिकाराला तरी द्यायचं किंवा मूर्तिकाराचं माप तरी तुम्हाला द्यायचं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
ओके, ठीक आहे. इथे आपण बघू शकतो एवढ्या एवढ्या प्रकारचे आहेत ते. अजून आपल्याला काय, अजून तिकडे काय काय बघायला मिळेल अजून?
माझ्याकडे मोठे लालबाग राजा सोनपट्टी आहेत, मोठे मोदकहार मिळतील, शॉल्स पण आहेत.
शॉल्स पण आहेत का त्या?
हां, हे बघा, या ठिकाणी शॉल आहेत. शॉलचे प्रकार बघ किती ते काढ एक एक बाहेर. प्रत्येकाची डिझाईन आपल्याला इथे वेगळी वेगळी दिसते.
ह्या बनवायचे.
अहो, हा पण छान वाटतोय मण्यांचा, वेगळे वेगळे पॅटर्न आहेत इथे.
हम्म.
आता घ्यायचं झालं तर हा कसा येईल जर घ्यायचं झालं तर?
हा पंचवीसशेच्या पुढचा आहे.
पंचवीसशेच्या पुढचा.
बरोबर.
म्हणजे हा किती फुटाच्या गणपतीला होऊ शकतो?
हा पकडा ना, पाच फुटाच्या गणपतीला आरामात होईल.
ओके, आणि ह्याच्यामध्ये पण छोट्या मोठ्या साईजमध्ये कुठल्याही साईजमध्ये मिळून जाईल.
हो, आपल्याकडे शॉलमध्ये तीनशे रुपयापासून सुरुवात आहे.
ओके, आणि इथे आपण आता एवढे नॉर्मली काढले आहेत भरपूर, पण इथे नॉर्मली काढले तरी एकही शॉल मला डबल डिझाईनची दिसते नाही.
बरं.
इकडे हार आहेत ते डबल. हा बघ, लालबागचा राजाला असतो असा.
हो,
हा बघ, असा हार
हा, डबल हारवाला.
त्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे, बघू शकता आपण.
डबलचा हार. हा हो, एकदम एकदम गोल्डचंच वाटतं रे सेम. हा बघ कसला वाटतो रे.
हम्म.
म्हणजे हा एकच घातला तर आपल्याला दुसरा कुठला घालायची गरज नाही लागणार, डायरेक्ट ते आकर्षण होणार तिकडे. हे बघ सगळं जास्वंद, जास्वंद फुलं हातामध्ये ठेवण्यासाठी.
फुलं. सगळं चाफ्याचं.
कमळ फुलं,
चाफ्याचं आहे, जास्वंदाचं आहे, कमळाचं आहे, गोल्डन शेडमध्ये पण आहे आणि त्याच्या ओरिजिनल कलरमध्ये पण आहे. जर हा घ्यायचा झाला तर कसा?
हे आपल्याकडे फुलं एकशे पंचवीसपासून सुरुवात आहे.
एकशे पंचवीस रुपयापासून.
बरं.
हे बघा, एकशे पंचवीस रुपयापासून इथे वेगवेगळे आहेत. तुम्ही याच्यामधला चॉईस करून तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये इकडे घेऊ शकतात. ह्याच्यामध्ये पण साईज मिळेल ना सगळे, कुठला घ्यायचं झालं तर?
हो, ह्याच्यामध्ये भरपूर साईज भेटेल.
ओके.
त्याचसोबत आपल्याकडे असे मोठे फुलं,
अच्छा, हा मोठ्या गणपतीसाठी हातामध्ये बघा.
तर त्याहूनही मोठे.
ओ वाव, अरे हा भारी वाटतो रे नन्सी.
ओ, मोठं मोठं.
हा, दोन्ही पण छान आहे आणि दोघांचे कलर पण वेगळे वेगळे वाटतात एकदम मस्त.
हो,
हे काय बाजूबंद?
बाजूबंद आणि कमरपट्टे. हे कमरपट्टे पण होऊ शकतात मोठ्या गणपतीसाठी आणि हे छोट्यांसाठी बाजूबंद.
अच्छा, दोन्ही पण. हा बरोबर. हा हे बघा, हे एकच घेतलं तर मोठा असेल तर आपण छोट्या गणपतीला कमरपट्टा करू शकतो, आणि जर हाच साईजचा आपण सार्वजनिक गणपतीसाठी आपण कडा पण करू शकतो. अरे ह्याला काय म्हणतात ते रिस्टवरती
अच्छा, हे बघ हे.
हे बाजूबंद तोडे बोलतात त्यांना, बाजूबंद.
असते? अच्छा, हा हातामध्ये पण हातामध्ये पण घातलं जाते.
हो हो,
व या ठिकाणी आपण गणपतीचं आपण घालू
हा.
बरोबर.
शकतो आणि खूप सुंदर वाटतं. मित्र, हा एक ओपन करून दाखव ना.
नाही तुझा हात दाखव. हे बघा, अशा अस्तित्व हो बघा, अशा पद्धतीने घातलं जाते हातामध्ये आणि खूप छान वाटते. आणि जोडी असते, दोन्ही हातामध्ये आपण घालू शकतो, चारही हातामध्ये पण घालू शकतो. ह्याची काय प्राइस आहे?
हे तोडे आपल्याकडे सातशे पासून सुरुवात आहे.
सातशे रुपयापासून. आणि मोठ्या गणपतीचे पण मिळतील ना या ठिकाणी?
हो, मोठ्या गणपतीचे पण.
ओके, हे बघा, याच्यामध्ये आपण बघू शकतो इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बाजूबंद आहेत, कडे आहेत.
हे मणी डिझाईनवाले,
अच्छा, मनी डिझाईनवाले वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ते बघ, हे पण आहेत. भारी वाटतात रे एकदम.
त्याचसोबत असे तोडे पण भेटतील राऊंडवाले.
अच्छा, भारी. हे ह्याच्यामध्ये काय चक्र वगैरे?
हो, चक्रामध्ये चक्रामध्ये इथे बघू शकता भरपूर व्हरायटी आपल्याकडे.
हा, चक्राचे पॅटर्न बघा तिकडे किती आहेत ते, भरपूर पॅटर्नमध्ये मिळणार. इकडे आपण जवळचं बघतो ते हे चक्र आहे त्याच्यामध्ये. जर ते ओपन करून ना, बोटात घाल. हा बघा, जय श्री कृष्ण. आपण असे गणपतीचे असे चक्र वगैरे घेऊ शकतो हातामध्ये ठेवण्यासाठी. आणि इथे आहे आशीर्वादाचा हात. मस्त वाटतं आशीर्वादाचा हात पण बघा, मस्त वाटतं ना घरच्या गणपतीसाठी.
हम्म.
त्यामध्ये भरपूर साईजेस आहेत आपल्याकडे आणि
ओके,
मोठी पण एकदम मिळेल.
मोठ्या गणपतीला साईजनुसार आपण बनवून देऊ.
अच्छा, म्हणजे कुठल्याही साईजमध्ये असेल तर तो मिळून जाईल.
हो, आपल्याकडे अशी साईज येते, असे आपल्याकडे सातशे दे दिले जातात, त्या हिशोबाने आपण बनवून देऊ.
अच्छा,
हे बघा, आता याच्यावरती फुल
वाव.
ओ हा, अच्छा, असं असं.
वर्क होईल,
ओके, हे बघा ह्यांच्याकडे सार्वजनिक गणपतीचा हा साचा दिलेला आहे आणि त्यानुसार इथे हा जो आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये इथे आशीर्वादाचा हात इथे बनवला जाईल.
वर्क होऊन जाईल.
आता आहे ना, तुम्हाला तर या साईजमध्ये बनवायचं आहे ना?
हो,
ओके, या साईजमध्ये बनवायचं आहे आशीर्वादाचा हात. भारी. हे तर हे बघा इथे उंदीर आहेत. हे उंदीर तुम्ही गणपतीच्या पायाजवळ ठेवू शकतात आणि कोणाच्या घरी जर तुम्ही दर्शनासाठी जात असाल तर कोणाला गिफ्ट पण देऊ शकतात.
तर गिफ्ट पण.
मित्र, या उंदीराची प्राइस काय?
हे आपल्याकडे दीडशे पासून सुरुवात आहे.
दीडशे रुपये. हा बघा, दीडशे रुपये उंदीर आहे. वेगवेगळ्या साईजमध्ये आणि वेगवेगळ्या कलरमध्ये पण आहे. साईज दाखवायची झाली तर हा बघा, हा हा उंदीर इथे आपण बघू शकतो. सार्वजनिक गणपतीसाठी कसलं आहे, वेट जास्त आहे खूप.
हो, एक फुटाचा मूषक आहे तो.
अच्छा, एक फुटात हळू वजन आहे हळू. हां, सांभाळून. <laughs> मस्त वाटतं बघा, वेगवेगळ्या साईजमध्ये बोललो ना ते अशा प्रकारे.
हम्म.
म्हणजे हा आपण घरच्या गणपतीसाठी ठेवू शकतो आणि हा सार्वजनिक गणपतीसाठी. इथे आपण बघू शकतो ही गदा पण आहे. गदा कशी ही?
गदा आपल्याकडे आठशे रुपयापासून सुरुवात.
आठशे रुपये.
हो
आणि सेम गदा मोठ्या साईजमध्ये पण मिळून जाईल ना?
हो, मोठ्यामध्येही भेटेल, छोट्यामध्येही भेटेल.
गद्यामध्ये पण पॅटर्न आहेत वेगळे वेगळे.
हो
भारी रे, मस्त वाटतं. आणि याचा यूज गोविंदाला पण होतो.
हो,
साखळी गेला गोविंदा रे गोपाळा. हे बघा इथे पानं आहेत, सुपारी आहेत, प्लस दुर्वा वगैरे आहे. सगळं आपण सिंगल सिंगल पीस या ठिकाणी घेऊ शकतो.
ही कशी सुपारी?
सुपारी आपल्याकडे पंचवीस रुपयापासून सुरुवात.
पंचवीस रुपये सुपारी. आणि बघा इथे गणपतीचे पावलं पण आहेत. पावलं पण तू सांगितल्याप्रमाणे जे हाताप्रमाणे लोक तुला साईज देऊ शकतात.
बरोबर, साचा साचा दिलात मोठाही बनवून जाईल.
ओके, कुठल्याही साईजचा इथे बनवू शकतो. इथे ही अशी छत्री पण आहे. छत्री कशी ही?
छत्री आपल्याकडे साडेपाचशेपासून सुरुवात आहे.
साडेपाचशे.
ते मोठे छत्री पण येतील आपल्याकडे.
हा, मोठ्या पण आहेत. आपण हे मंदिरामध्ये पण लावू शकतो, देवाऱ्यामध्ये पण लावू शकतो. खूप छान वाटते हे. हे बघा, इथे असे बाकीच्या गोष्टी पण आहेत.
केळी आहे.
केळी आहे उदाहरणार्थ, इथे पानं आहेत, वेगळी वेगळी फुलं आहेत. हे हे पण मस्त वाटते ना.
हा, असं हातात घेतात.
हा, दिलकुश, मला एक सांग की तुमच्या या दुकानाचं टायमिंग काय आहे?
आपलं साडे दहापासून ते साडेआठ वाजेपर्यंत शॉपचं टायमिंग आहे.
ओके, आणि कुठल्या दिवशी बंद असतो काय?
आता बंद नाही, म्हणजे गणपतीपर्यंत बंद नाही म्हणजे.
ओके, म्हणजे
सीझन वाईज.
हां, सीझन.
सीझनचा टाईम आहे म्हणून. जर कोणाला इथे यायचं असेल तर मालाड स्टेशनपासून कसं येणार आहे तू सांगितलं तर बरं होईल.
मलाड स्टेशनपासून बाय वॉकिंग पाच मिनिट आहे.
ओके.
आदित्य प्लाझा लोकेशन टाकलात, मालाड सहकारी बँकच्या जवळ पा शॉप आहे माझं, दोन दुकान सोडून.
अच्छा, आणि समजा कोणाला जर डिलिव्हरी पाहिजे असेल तर डिलिव्हरी वगैरे मिळून जाईल काय?
हो, डिलिव्हरीही भेटून जाईल.
पण कुठे कुठपर्यंत डिलिव्हरी अशी देऊ शकतो?
हे ऑल ओव्हर महाराष्ट्र, महाराष्ट्राबाहेर पण होऊन जाईल.
पण त्याच्यासाठी काय असं की एवढंच खरेदी करायचं, एवढी प्राइस?
नाही, काय इश्यू नाही, एक पीस पण आपण पार्सल देऊ.
ओके, पण मग ती ती डिलिव्हरीचे चार्जेस हे त्यांचे असणार आहे सगळे.
हां.
वाव, हे बघा, कानावरती लावण्यासाठी कर्णफूल इथे मस्त वाटतंय आणि धनुषीच्या चेहऱ्या एवढा आहे. <laughs> छोट्या साईजमध्ये पण मिळून जाईल ना हे?
हो, छोट्या साईजमध्ये भेटेल.
घरगुती गणपतीसाठी मस्त आहे एकदम.
हो.
काय वाटते ना डिझाईन त्याची.
हम्म.
अरे वा विभू, हा डिझाईन पण भारी वाटतो.
हम्म.
छो म्हणजे तुमच्यासमोर बघा, घरगुती सार्वजनिक दोन्ही पण आहे आणि वेगवेगळ्या साईजमध्ये पण या ठिकाणी. भारी यार. अ, अजून एक महत्त्वाची गोष्ट, आता गणपती येत आहेत, दागिने तर भरपूर आहे तुमच्याकडे आणि एकापेक्षा एक आहे, खूप व्हरायटी आहे.
हां.
पण असं काही खास आहे का की तुम्ही असं लोकांसाठी असं काही ठेवलं, असं पॅकेट वगैरे असं काही?
बरोबर. कोणाची बेस असं सिल्वर असं असेल त्यासाठी आपल्याकडे सिल्वर कॉम्बो असं आहे.
अच्छा, हे कॉम्बो आहे.
हो, हा दीड फूट ते दोन फूटच्या बाप्पांना होईल.
ओके. ओके, ज्याच्यामध्ये सर्व आहे, म्हणजे अगदी सुपारी म्हणा, त्रिशूळ म्हणा, फूल, शाल, सुपारी, उंदीर, पान आहे, मुकुट आहे, कंटी आहे, बापरे सगळंच दिसते आहे. आणि हे सिल्वरमध्ये घ्यायचं झालं त्याची प्राईस काय?
हे पंधराशेच्या वरती, पण जसं प्रोडक्ट वेगळं वेगळं असेल त्या हिशोबाने आपण रेट्स देऊ.
ओके, म्हणजे या पॅकेटमधलं पण घेऊ शकतात आणि वेगळं सिंगल सिंगल पण घेऊ शकतात ते.
हां, वेगळे पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे सिल्वरमध्ये.
ओके, अजून एक महत्त्वाची गोष्ट की डिस्काउंट वगैरे लोकांसाठी काही मिळेल का, ते महत्त्वाचं असते.
आपल्याकडे डिस्काउंट असणार आहे, पंधरा टक्के डिस्काउंट असणार आहे.
हां.
पण त्यामागे फक्त एक अट आहे की आपले जे इंस्टाग्राम प्रोफाईल आहे ती दहा लोकांना शेअर करा, आपले रील दाखवा आणि ती अट पूर्ण झाली की तुम्हाला पंधरा टक्के डिस्काउंट भेटून जाईल.
ओके, आणि समजा कोणी खरेदी केली त्याच्यावरती काही फ्री वगैरे काही असेल काय?
हां, जर पंधराशेची डे खरेदी केली तर एक छोटा मूषक भेटेल या साईजमध्ये आणि पाच हजार वरती वरती
ओके, गोल्डनवाला मिळेल.
हा गोल्डन.
इथे का सर्व शस्त्र आहेत काय?
हो.
अच्छा, त्रिशूळ वगैरे या ठिकाणी दिसत आहेत. बघा भारी रे, हा मस्त वाटतंय. मोर पण आहे त्याच्यावरती आणि हा त्रिशूळ. आणि त्रिशूळ असं कुठल्या मोठ्या साईजमध्ये बघायला मिळेल काय?
आणि मोठ्या महागणपतींसाठी पण.
अच्छा, बघा केवढा मोठा आहे तो.
खूप मोठं आहे, म्हणजे जवळपास चार फुटाचं आहे आणि जाडीला पण भरपूर आहे. भारी भारी आहेत रे याच्याकडे. आणि तुमची याची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग असते ना सगळी, म्हणजे तुमची स्वतःची फॅक्टरी आहे असं.
हो, आपली स्वतःचीच मॅन्युफॅक्चर. बरोबर.
ओके, अजून एक गोष्ट आहे, आता गणपतीबरोबर गौरी पण येत आहेत, तर तुमच्याकडे गौरीसाठी पण जे काही पाहिजे ते सगळं मिळेल ना?
गौरीसाठी थोडं लिमिटेड आहे, म्हणजे मंगळसूत्र होईल, हार होईल, बँगल्स.
हां, म्हणजे मंगळसूत्र म्हणा, बांगड्या, कानातले वगैरे, बांगड्या जे काय आहे ते बाजूबंद वगैरे. ओके, बघा या ठिकाणी हार वगैरे दिसत आहेत तुम्हाला, मंगळसूत्र वगैरे आहेत भरपूर सारे. हे मंगळसूत्र आहेत त्याला पॉलिश करणं बाकी आहे ना अजून?
हे रॉ आहे, त्यांना आपण रेडी करून देऊ शकतो गौरी वगैरे.
ओके, अच्छा, हे सगळे रॉ आहेत, म्हणजे विदाऊट गोल्डचं चढवण्याच्या आधी अशा कलरचे असते.
बरोबर.
ओके, बघा एवढ्या प्रकारचे आहेत इकडे.
एवढ्या पण डिझाईन्स आहे.
हां, डिझाईन केवढ्या आहेत आणि जाड्या जाड्या पण केवढ्या आहेत. शिवाय बघा इथे आपण बघू शकतो अशा प्रकारचे यांच्याकडे गणपती पण आहेत जे प्रत्येक दागिने घालून सजवलेले आहेत. त्या गणपतीचं कसं आहे की गणपतीची मूर्ती डायरेक्ट घ्यावी लागेल ना कोणालाही? ओके, आणि आता तुमच्याकडे पॅटर्न किती आहे ते?
आपल्याकडे सहा डिझाईन्समध्ये आहे तिथे शॉपमध्ये उपलब्ध.
सहा सहा प्रकारचे गणपती आहेत ज्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दागिने आहेत. म्हणजे बघा सोनपट्ट्यावरती वगैरे असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत. आणि मग यांची स्टार्टिंग कशी आहे, म्हणजे किती रुपयापासून चालू होत आहेत?
त्याची बावीस हजारच्या वरती सर्व स्टार्ट
बावीस हजार. पण त्याच्यामध्ये मूर्ती पण घ्यावी लागणार, त्याच्याबरोबर दागिने पण मिळणार.
दागिने.
ओके, पण ह्या ही मूर्ती घेतल्यावर आपल्याला एक अजून एक बेनिफिट आहे की विसर्जन करताना आपण हे सर्व दागिने काढून ठेवू शकतो, म्हणजे आपण नेक्स्ट इयरसाठी यूज होईल त्याचा. आणि बघा इथे मुकुटची साईज बघा, हा छोटावाला मुकुट आहे, हा दगडूशेठचा गणपती आहे, त्याला मोठावाला मुकुट आहे. असे वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये आहेत आणि दागिने प्रत्येकाला वेगळे वेगळे घातलेले आहेत. मस्त वाटतं एकदम.
आपल्याकडे पूजेसाठी हे बघा कुंकू करणामध्ये
हा, पूजेचं साहित्य, कुंकू वगैरे ठेवण्यासाठी हे बघा वेगळ्या वेगळ्या प्लेट्स आहेत आणि वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये पण आहे. जर ही वाली छोटी वाली जर घ्यायची झाली तर कशी?
आपल्याकडे एकशे पंचवीस पासून सुरुवात आहे त्यांची.
एकशे पंचवीस रुपयापासून, म्हणजे छोटा मोठा सगळ्या साईजमध्ये तुमच्याकडे मिळून जाईल.
बरं, छोटा मोठा सर्व.
तर हे बघा या ठिकाणी आपण बघू शकतो हत्ती वगैरे पण आहेत, हत्ती आहे तिकडे, वेगळ्या वेगळ्या मूर्ती आहेत सगळ्या.
हे रामाची मूर्ती आहे.
हा, प्रभू श्री रामांची मूर्ती खूप सुंदर वाटते. आणि इथे लक्ष्मी आहे, गणपती आहे, छोट्या मोठ्या साईजमध्ये पूजेसाठी वगैरे आपल्याला लागतात तशा प्रकारचे. तर चल दिलखुश, येतो.
या
Thank you, खूप छान माहिती दिलीस. I hope की जास्तीत जास्त लोक या गोष्टीचा लाभ घेतील, कारण तुमच्याकडे जी व्हरायटी मिळते ना ती खूप सुंदर आहे. आणि कसं आहे की मी एक नक्की सांगू शकतो की दागिने तर सगळे मिळतात, पण तुमच्याकडल्या दागिन्यांचं जे कोरीव काम आहे ना, उदाहरणार्थ हे बघ हे वगैरे, ह्याला कुठलं वर्क बोलतात?
हे हँडवर्क बोलू शकतो आपण.
अच्छा, हँडवर्क, सगळं हँडवर्क वगैरे आहे ना ते एकदम मस्त वाटतं. आणि सर्वात मला तुमच्याकडे जास्त आवडलं तो म्हणजे डोम मुकुट.
बरोबर.
डोम मुकुटची जी क्वालिटी आहे ना भाई, एक नंबर. अगदी मोठ्या गणपतीपर्यंत सगळे या ठिकाणी मिळू शकतील. तर ठीक आहे, चल येतो. जास्तीत जास्त या लोक या ठिकाणी भेट देतील आणि तुम्ही त्यांची जास्त करू शकाल. चल, thank you, bye.
Thank you.
तर चला मित्रांनो, आता आपण या दिलखुश फॅशन ज्वेलरीमधून आता आपण निघतोय. पाऊस पण सकाळपासून काही थांबाचं नाव घेत नाही आहे. तर इथे येण्यासाठी तुम्हाला जवळ स्टेशन म्हणजे मालाड आहे. मालाडपासून दहा पंधरा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. आपल्या घरच्या गणपतीपासून सार्वजनिक गणपतीपर्यंत सर्व प्रकारचे दागिने या ठिकाणी मिळतात. अगदी अर्ध्या फुटापासून ते तीस चाळीस फुटापर्यंत सर्व प्रकारचे आहेत. वन ग्रॅम गोल्ड प्लेटेड आहेत आणि बुकिंग, डिलिव्हरी वगैरे सर्व काही तुम्हाला या गोष्टीमध्ये या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटतो नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गणपती बाप्पा.